चाळीसगावात वाळू माफियांची मुजोरी, महसूल पथकाला धक्काबुक्की करून डंपर पळवला. राजकीय वरदहस्तामुळे कारवाईत अडथळे, तहसीलदारांचे गुन्हा दाखल करण्याचे आदेश. चाळीसगाव प्रतिनिधी. तालुक्यातील पातोंडा परिसरात वाळू तस्करीविरोधात कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर वाळू माफियांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तस्करांनी महसूल कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ व धक्काबुक्की करत पकडलेला वाळूचा डंपर सराईतपणे पळवून नेला. या घटनेमुळे गिरणा पट्ट्यात वाळू माफियांची दहशत आणि मुजोरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री महसूल विभागाचे कर्मचारी राठोड, महेंद्र पाटील आणि त्यांचे पथक पातोंडा परिसरात अवैध वाळू उपशावर लक्ष ठेवण्यासाठी गस्त घालत होते. यावेळी त्यांना वाळूने भरलेला एक संशयास्पद डंपर आढळला. पथकाने डंपर थांबवून तो ताब्यात घेतला आणि पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी तयारी सुरू केली. इतक्यात एक संशयित वाळू तस्कर मोटारसायकलवरून त्या ठिकाणी पोहोचला. त्याने कर्तव्यावर असलेल्या महसूल कर्मचाऱ्यांना अडवून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वादाचे रूपांतर धक्काबुक्कीत झाले. शासकीय कामात अडथळा निर्माण करत या माफियाने कर्मचाऱ्यांच्या डोळ्यादेखत वाळूने भरलेला डंपर घटनास्थळावरून पळवून नेला. राजकीय वरदहस्ताची चर्चा. हा डंपर तालुक्यातील एका बड्या राजकीय नेत्याच्या जवळच्या व्यक्तीचा असल्याची जोरदार चर्चा परिसरात आहे. याच दबावामुळे की काय, घटनेला वेळ उलटूनही महसूल कर्मचाऱ्यांनी सुरुवातीला तक्रार देण्यास टाळाटाळ केल्याचे समजते. मात्र तहसीलदार प्रशांत पाटील यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित पथकाची चौकशी केली आणि तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. गिरणा परिसरात तस्करांचा धुमाकूळ. गेल्या काही दिवसांपासून गिरणा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा सुरू आहे. प्रशासन कारवाईचा बडगा उगारत असतानाच वाळू माफियांकडून थेट शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले आहे. एकीकडे प्रशासन कडक भूमिकेचा दावा करत असताना दुसरीकडे कर्मचारी सुरक्षित नाहीत, मग तस्करी थांबणार कशी, असा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. तहसीलदारांची भूमिका: शासकीय कामात अडथळा आणणाऱ्यांची गय केली जाणार नाही. पातोंडा येथील घटनेबाबत पथकाकडून माहिती घेण्यात आली असून दोषींवर कठोर कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रशांत पाटील, तहसीलदार, चाळीसगाव. या.